Solapur जिल्ह्यातील दक्षिण Solapur हा काँग्रेसचा बालेकिल्ला. खुद्द सुशीलकुमार शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना या मतदारसंघातून विजय मिळवलेला. त्यापूर्वी काँग्रेसचे दिवंगत नेते माजी मंत्री आनंदराव देवकते सातत्याने या मतदारसंघातून निवडून आले. इथं मतदार सढळ हस्ते द्यायला बसलाय, पण काँग्रेसला घेता येईना अशी स्थिती दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघात झाल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. अनुकूल स्थिती असताना देखील केवळ भिजत घोंगडं ठेवल्यानं विविध सर्वेक्षणात हमखास यश मिळेल अशी स्थिती दाखवलेला हा मतदारसंघ पुढाऱ्यांच्या अंतर्गत जीरवाजीरवीच्या राजकारणात फसला गेलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारचा रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. सध्या माजी मंत्री subhash deshmukh हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदे यांना या मतदारसंघातून सुमारे दहा हजार मतांची आघाडी मिळाली होती. याचे श्रेय काँग्रेसच्या सर्वच इच्छुक उमेदवारांनी घेतलं होतं. सलग दोन वेळा निवडून आल्यामुळे सध्या subhash deshmukh यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी दिसून येते. त्याचबरोबर काही गावांमध्ये त्यांच्याविषयी कमालीची नाराजीही आहे. लिंगायत बहुल असलेला हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला बनू पाहत होता, परंतु यावेळी काँग्रेसला इथे संधी होती. वातावरण त्यांच्या बाजूने झुकलंही होतं. मागील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे बाबा मित्री दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. काँग्रेसच्या या पारंपरिक लढण्यासाठी मतदारसंघातून काँग्रेसकडून माजी आमदार दिलीप माने हे गेल्या वर्षभरापासून तयारी करत होते. यापूर्वी ते विधानसभेचा दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यानंतर ते दोन हजार चौदा मध्ये subhash deshmukh यांच्याकडून पराभूत झाले. तर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी मतदारसंघाबरोबरच पक्ष बदलून निवडणूक लढवली. त्यांनी त्यावेळी Solapur शहर मध्य मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या विरोधात शिवसेनेकडून निवडणूक लढवली. यात त्यांचा पराभव झाला. यावेळी त्यांनी पुन्हा काँग्रेसकडून दक्षिण Solapur मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि इतकंच काय, त्यांना दिल्लीतून पक्षाचा एबी फॉर्मही मिळाला होता. परंतु राजकीय डावपेच आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचा घोळ याचा फटका दिलीप माने यांना बसला. जागा वाटप व्हायच्या आधीच ठाकरे गटानं नवखे उमेदवार अमर रतिकांत पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आणि तीच शेवटपर्यंत कायम राहिली. या मतदारसंघातून सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना परिवारचे धर्मराज काडादी हेही या निवडणुकीतून अपक्ष म्हणून उभे आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून लढण्यासाठी मुलाखतही दिली होती. तत्पूर्वी त्यांनी काँग्रेसमधूनही तिकीट मिळवण्याचा प्रयत्न केला होता. दिलीप माने यांनीही आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला होता, परंतु अखेरच्या क्षणी काँग्रेसची शिष्टाई कामी आली आणि दिलीप माने यांनी आपला अर्ज मागे घेतला. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या काही तास आधी धर्मराज काडादी यांनी शिवसेनेच्या अमर पाटील यांना पाठिंबा दर्शवला होता. अमर पाटील हे सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक आहेत.
ते आपल्या परिवारातीलच आहेत असे काडादी म्हणाले होते. पण काही तासात काडादी यांनी युटर्न घेतला आणि स्वतःची उमेदवारी कायम ठेवली. त्यातच तिथं बच्चू कडू यांच्या प्रचार संघटनेतून काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि मागील निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले बाबा मिस्त्री हेही रिंगणात आहेत. त्यामुळे भाजपा विरोधात असलेल्या वातावरणाचा फायदा महाविकास आघाडीला घेता आला नाही असं सध्या तरी दिसतंय. भाजप विरोधी मते अमर पाटील, बाबा मिस्त्री, धर्मराज काडादी यांच्यात विभागली जाणार असं चित्र सध्या दिसतंय. त्याचबरोबर सोमेश वैद्य हे अपक्ष, संतोष पवार वंचित बहुजन आघाडीकडून तर महादेव कोगणुरे हे मनसेकडून इथून लढत आहे. त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीतही विजय मिळण्याची आणि हॅट्रिक करण्याची संधी subhash deshmukh यांना चालून आली आहे. महाविकास आघाडीचा वरिष्ठ स्तरावरून ठरवून घातलेल्या गोंधळाचा फायदा प्राथमिकरित्या तरी subhash deshmukh यांना होताना दिसत आहे.